याच्यात टाकून घेऊ आपण चिकन, परतून घेऊ मस्त. जेवढं मस्त टाकून घेऊ आपण. आपली भाजी तयार आहे, झाकण ठेवून घेऊ आपण. तुम्ही सर्वजण I hope तुम्ही सर्वजण मस्त असताना, मजेत असताना आणि मजेतच असायला. तर मी संजीवनी, आतापर्यंत मला लय मोठे कामं पुरले. <laughs> आतापर्यंत कामं पुरले म्हणजे सकाळी लेकराला शाळेत जायचं होतं, दहा अकरा वाजता शाळेत जायचं होतं लेकराला. तर मग त्याच्या तयाऱ्या करून दिल्या, त्याच्या आंघोळा करून दिल्या, त्याचे डबे बनवून दिले, त्याच्या बॅगा पॅक करून दिल्या आणि त्याला शाळेत पाठवून दिलं. नंतर मी भांडे कुंडे जे काय झाडझूड असते, कपडे गिपडे धुतले. आता आत्ता बारा वाजले, सध्या सव्वा बारा झाले. किती काही पटकन कामं आटपा पण होतच नाही. वाजते बारा आणि एकच वाजते. तुम्हाला वाजते का? मला वाजते. तर चला मग आता आमची तयारी झाली, आता आम्ही बाहेर चाललो. बाहेर कुठं चाललो आम्ही तुम्हाला दिसत आणि व्हिडिओ पूर्ण पाहिजे. हे आमचे दक्ष आज आंघोळ नाही केली आमच्या दक्ष दक्ष आंघोळ कोण नाही केली गावात नाही म्हणतात. त्याला म्हटलं आमच्यासोबत चला गावात, नाही म्हणतात, येत नाही म्हणतात. <laughs> चल, जेवले का? नाही जेवले? काऊन नाही जेवले? आत्ताच जेवलं म्हणतात. काय जेवले? भाजी जेवले फक्त, पोळी जेवत नाहीत ते, फक्त भाजी जेवतात. भात नाही खाल्ला नाही का? बर चल ना मग आमच्यासोबत. गावाला येत नाही म्हणतात. <laughs> त्याला म्हटलं गावाला चला. चला राहू द्या. आशूचे पप्पा गेले बाहेर पेट्रोल भरासाठी. चला आता दरवाजा घेतो बंद करून, कारण की मग कसं माजरा गिजरा येतात ना, त्याच्यासाठी मी असं कपड्याचं थोडीशी अशी उस उशी शिवली, म्हणजे याच्या खालून माजरा येत नाहीत. असं झाकझुक करून ठेवला की टेन्शन नाही. चला आता दुसरा पण दरवाजा लावून. छोटीशी बॉटल पण घेतली मी, बॅगेत टाकून घेतो, कारण की मस्त छोटीशी बॅग आहे, तर त्यातनी बॉटल बसली पाहिजे, त्यासाठी मी छोटीच बॉटल. चला मग आता पॅकिंग झाली आमची, काही राह नाही लागत काही नाही. आजच्या आजच घरी वापस यायला लागते आता. आयुषचे पप्पा अजून आलेच नाहीत, पण कधी येतात का. चला आता आयुषचे पप्पा पण आले पेट्रोल टाकून. काय शाप्या? चला सीताफळ घेतले ना, काहीतरी घेतो म्हटलं लेकरासाठी, फक्त सीताफळच भेटले. समोर काही केळं गिळं असते तर घेतले असते, त्या काहीच नाही आता. बकऱ्या बसल्या सावलीत नी. हा दवाखाना आहे वाटते बाई. हो हो मोठा दवाखाना आहे हा. ते बाई तिथं डॉक्टर पण उभे आहेत. अजून दवाखान्याचं काम चालूच आहे. पराठा किती मोठ्या मोठ्या झाल्या हो माय बाई. भातच काही मोठं झालं पावसात नाही, पाण्या पाण्यात नाही, पाचच दिवस निघून गेले, माहिती नाही पडले. हो किती मोठ्या मोठ्या पराठ्या आल्या साऱ्या. माय बाई कारलान साजरी आहे हो माय. कारलेच खासाले आवडी.
माय लोकांच्या सोयाबीन लहान खराब झाल्या हो माय, सबन गेल्या ना कामातून, काहीच नाहीत राहिले. लयच यावेळेस नुकसान झालं बापा, गरिबाईचं तर लयच झालं. सोयाबीन सब्बन वाया गेल्या, तर काळ्या चार झाल्या. आता आम्ही जती चाललो का नाही त्या गावात जवळ जवळच आलो, आता पोहोचतच आलो. बस पाच दहा मिनिटात पोहोचतो आम्ही. कुठं चाललो ते पण सांगतो तुम्हाला. आता आरुले ना आशुले काही आणलं नाही आज गावाले, कारण की आज त्याचे पेपर होते, त्याच्यानं त्याला आणलं नाही. त्याला म्हटलं होतं चाल, तर म्हणे नाही पेपरात म्हणे आज, कारण की आता दिवाळी आली ना, दिवाळीचे पेपर असतात तर त्याच्यानं आले नाही लेकरं. आता घरी गेल्यावर लढतात ते ना व्हिडिओ पाहिला. आला आता गाव जवळ, पूल आला म्हणजे गाव आलं. इकडून हा चोंडा आपल्या गावात येते नाही, पाणी काहीच नाही, पण नाल्याले पाणी काहीच नाही. आलो आता जवळ. बाई सोयाबीन पाना माय लोकांची काहीच नाही राहिली ना सोयाबीन, घरी नेवाव की नाही या लोकांना, मला तर विचारच पडते बाई. चला आता चालली मी अंदर. आशूच्या पप्पासाठी चहा आणतो. बाई दीदी तो कप घे, थांब, हा नको घेऊ, थांब दुसरा दे. तू काकडी खाते का तू काकडी? या मंडळी मस्त मटनची भाजी आहे, ज्वारीची भाकर आहे, काकडी आहे. आता आमचे जेवण खावणं झाले आणि मा बहिणीनं कपड्याचा पसारा पा किती मोठा काढला. सरे कपडेच कपडे धुतले, बाहेरही आहेत काही कपडे. पण आता चहा ठेवला तिनं. आता आशूच्या पप्पाले चहा घे दिला. आता चहा घे घेतो आम्ही, थोडा वेळ बसतो. तीन तर विचार आम्ही काही त्याला सांगितलं नाही, चाट मागं लागतात ना लेकरं, म्हणून त्याला चाट मारून आणू आलं ना, म्हणून त्याला आणलं. हा जा, हा आणा तिला एक चक्कर मारून मस्त. आत्या चला येतो मग. हा बर
हो हो, जाय जाय जाय. नाही राय आजच्या दिवस.
आली का बाई दिदूबाई? चला आता आयुषचे पप्पा आले, निघतो आता आम्ही पण घरी, कारण की संध्याकाळ झाली, लवकर जा लागेन आम्हाला, घरी निघा लागेन. काऊन का आशून आज पैशावर लिहून राहिले ना ते, पैशावर लिहून पैशावर लिहून नाही मग दुकानदार देत नाही पैसे. अरे बाई येवा चालली मी. हे काय करू राहिली? चप्पल घालतो निन्न आता ते तिले दुकानात नाही ऐकत नाही ना ते. आता निघालो आम्ही, गावाच्या बाहेर आलो. साडेचार पाच वाजत आले. सूर्य सारा डोळ्यावरच चमकून राहिला. पण कसं आहे, बहिणीच्या घरी गेलं की काही ना काही बहीण देतच राहते. घरून रिकामं यायला लागते, बहीण काही ना काही काही ना काही देतच राहते. बहिणीला गेलं की बहिणीला काही ना काही द्यावंच वाटते. लय वार खर्च गाडीवर बसेल होतो आम्ही, लय थकलो. तसा मस्त आहे म्हटलं तसा थांबू, थोडस पाणी गिनी पिऊ, बॉटल पण आणले होते बॅगेत नाही.
नद आहे नद.
<laughs> लय आहे मस्त पाणी पण आहे इकडल्यापेक्षा तिकडून लय मोठं पाणी आहे, लय सारं पाणी आहे.
जरा सूर्य आता वर आला डोक्यावर, डोळ्यावरच आला सरा.
तोंडाला आला म्हणजे आता पाच वाजले ना, ते वारखडचं निघालो आपण, लय थकलो.
आम्ही सारं मस्त काळशार गोट्या तिकडे मस्त पाणी पिऊ राहिले
काय नजारा आहे बापरे. आता काय तुझ्या पाटल्या दोन उभ्या रस्ता,
तिकडे. तिकडून तर मस्त पाणी आहे.
काय जबरदस्त नजारा आहे.
पाईप लावे लावेल का मी तर माय पळतच आला का वावरातून.
लावे लागते. हम्म.
<laughs> इतकं मस्त एवढं ऊन तपू राहिला, पण या पाण्याच्या ना अति थंडगार वातावरण आहे, गमूनही भरलं राहिलं, काळेशार पाणी.
थंडगार मस्त वाटते थांब.
म्हटलं असे कल्ला करतात ना तर असं मस्त आवाज मस्त येते आणि लगे ऐकावं वाटते. चला मग आता जाऊ ना, लय वारखोड थांबे लाव ना आपण. लेकरं येतील ना आता घरी, वाट पाहतील ना लेकरं. आशू आरू त्याला माहीतच नाही ना अजून. चला आता निघू. हम्म चलो <laughs> चला निघालो मग आता डबल आम्ही घरी. थोडा वेळ बसलो होतो नदीचं पाणी पाहत. कसं आहे मस्त नजर आहे की नाही नदीचा, म्हणलं गमत जाय बाजूनच
ते इकडे बाकी ते
काय तेच तर दाखवू राहील दिसू राहिलं ना. मस्त हिरवेगार पराठ्या झाडं वावरात नाही, मस्त हिरवेगार पराठ्या झाल्या ना. पण फुलं बिचारा अजून कापूस नाही आला या टायमात, तर कापूस यायला पाहिजे. दुसरे पण लागला, थोडीशी लहान नदी आहे.
ते म्हणत होते काय
चला आता आलो आता आम्ही घरी. आशून आरू आले नाहीत का अजून? काय आणलं? पोळी आणली वाट काय माहित, काहीच नाही आणलं बा. माझ्याला वाटलं मी काहीतरी आणलंच खायला. भूक लागली का तुले? भूक लागली? आता लय दमली मी गावावरून आली तर आता स्वयंपाक जीवार आला. चिकन आणलं होतं आई, तेल घेतो टाकून. अजूनही म्हटलं मी लेकराला सांगितलंच नाही गावाला गेलती म्हणून, नाही तर अजून मग लढत होती ना लेकरं, म्हणून मी म्हटलं. तर तेल सुटलं आपल्या, मस्त तयार झाला. आता त्यात मी मिरची पावडर हळद आधीच टाकली होती. आता याच्यात आपण टाकून घेऊ जे मसाल्याचं पाणी होतं ना ते टाकून घेऊ.
मसाला पण आपला मस्त तयार झाला. याच्यात टाकून घेऊ आपण चिकन. तर भाजी तयार आहे. हे काय भात पण टाकला मी. भाताचा साईडला काढून घेतो. तर स्वयंपाक स्वयंपाक पण पटकन सटकन. हे तेल आहे, काल आम्ही चिकन सिक्स्टी फाय बनवलं होतं, त्याचं तेल आहे ते, म्हणून ते कलर सारखं आहे. पोळ्यासाठी लावलं की ते लवकर खतम होईल. चला आता पोळ्या पण होत आल्या, भातही झाला मस्त, भाजी पण झाली. गॅस बंद करून घेऊ. पोळ्या पण तयार झाल्या. आपल्या आशूच्या पप्पाला मी वाळून देऊन देतो, कारण की त्याला पण लय भूक उशीर झाला ना. भाजी मस्त गरम गरम आहे, भाजी पण देऊन देतो. मस्त गरम गरम भात आहे, भात पण देऊन देतो एक साईड. कांदाही पण पाहिजे ना त्याले, कांदा देतो. मस्त निंबू असतं, मस्त कवळं कवळं आहे, देऊन देतो.